आपल्याला कल्पना आहे की मी जी टोपी घातलेली आहे ही भारताच्या समुद्र किनाऱ्याचं प्रतिनिधित्व करते आणि जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड जिल्ह्यात सगळ्यात जास्त आंदोलनं केली, चरी शेतकरी संप असेल, मनुस्मृती दहन असेल, अशी सगळी आंदोलनं बाबासाहेबांनी तिकडे केली, चवदार तळ्याचं आंदोलन असेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर मोठ्या प्रमाणात तिथला आगरी कोळी माळी भंडारी समाज होता. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर बसलेले आहेत, परंतु वेळेचं महत्त्व लक्षात घेता मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत टेक्साजी गायकवाड यांच्याविषयी आदर व्यक्त करतो आणि सर्व मान्यवरांविषयी आदर व्यक्त करतो. या कार्यक्रमात त्यांचं जे भाषण झालं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. एखाद्या वास्तूचं बांधकाम करणारा माणूस विद्वान पण असू शकतो, ही किती मोठी गोष्ट आहे की त्यांनी सांगितलं की ब्राह्मण्य म्हणजे काय त्याच्या विरोधात आपण आहोत. आणि आज आपल्याला कल्पना आहे की ब्राह्मण्य लोकसभेत आपले सन्माननीय गृहमंत्री अमित भाई शहा यांच्या तोंडातून समोर आलं. त्यांनी सांगितलं, बाबा आंबेडकर आंबेडकर काय करता, जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला मोक्ष मिळाला असता. आणि या मोक्षाचं प्रत्यंतर आपल्याला महाकुंभ मेळ्यात मिळालं की मोक्ष म्हणजे काय तर माणसाचा मृत्यू. आणि म्हणून ही देवभूमी आहे, ही जी ही जी भूमी आहे धम्मभूमी, या धम्मभूमी धम्मभूमी आणि त्या प्रयागराजमध्ये फरक काय, तर तिथे माणूस धर्म शोधायला गेला आणि त्याला आपल्या जीवाला मुकायला लागलं आणि अनेक माणसं तिथे मेली. एखादा माणूस आमच्या खारघरमध्ये, कारण मुस्लिम समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात जमले होते आणि त्या गर्दीमध्ये कुणीतरी दोन मोटरसायकलवाल्यांचं भांडण झालं, एकाने हेल्मेटने दुसऱ्याला मारला, पण तो मारणारा कोण आहे अजून कळलेलं नाही, पण त्याला तो मुस्लिम आहे असं समजून वातावरण पेटवलं जातंय. पण त्या प्रयागराजमध्ये हजारो माणसं मारली गेली, ते मारणारे दुसरे धर्माचे लोक नव्हते, हिंदूच होते. पण तो गुन्हा आहे असं कोणी म्हणत नाही, तर त्यांना मोक्ष मिळाला असं म्हणतात. आणि अशा पार्श्वभूमीवर आपल्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मभूमीत भगवान बुद्धाला इथे आणलं. आणि ते जे भाषण आहे हे भाषण अत्यंत महत्वाचं आहे. हे भाषण सगळ्यांनी वाचलं पाहिजे, म्हणजे बाबासाहेबांची भूमिका आपल्याला समजते. आणि या भाषणामध्ये अनेक मुद्दे बाबासाहेबांनी सांगितले. त्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बौद्ध लेणी आहेत, इथे हजारो भिक्खू राहत होते आणि पंढरपूरचा त्यामध्ये उल्लेख आहे, भगवान विठ्ठलाचा उल्लेख आहे. आणि विठ्ठल हे कमळाचं प्रतीक आहे किंवा बुद्धाचं प्रतीक आहे आणि त्याचा कसा विपर्यास आपल्या देशात केला गेला. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला नजर दिली की या भूमीमध्ये ठिकठिकाणी भगवान बुद्ध आहेत, ही बुद्धाचीच भूमी आहे, धम्मभूमी आहे, याचा शोध आम्ही घेतला पाहिजे आणि असा शोध घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. इथे हा उल्लेख आला कुठला, विठ्ठलाचा, परंतु दुसरं एक या डोंगरामध्ये म्हणजे कार्ले लेणी आपण ज्याला म्हणतो तिथे एक आई एकवीरा आहे. आता ती आई एकवीरा कोण आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न मी सरकारी गॅजेट आणि सगळ्या ऐतिहासिक सांस्कृतिक वातावरणात केला. त्यामध्ये असं लक्षात आलं की या देशामध्ये एकच वीर होऊन गेला. टेक्सास दादा हल्ली वीर म्हणजे अशी कल्पना आहे की कमरेला पिस्तूल चार पाच खून केलेला, दहा बारा लोकांना ठार केलेला, त्याला वीर असं म्हणतात. आणि बाकीच्या ज्या व्याख्या काय आहेत त्या टीव्हीवर सध्या चालू आहेत त्या मी सांगत नाहीत वीरांच्या. परंतु या देशामध्ये भगवान महावीरांना वीर म्हटलेलं आहे की ज्यांच्याकडे कुठलंही शस्त्र नाही. आणि दुसरे वीर आहेत तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी जग हे प्रेमाने जिंकता येतं हे सिद्ध केलं. आणि या भगवान भगवान गौतम बुद्धांची आई ती एकवीरा, एका आईची एका वीराची आई ती एकवीरा, अशा प्रकारचं संशोधन आपण पुढे आणलं. आणि इथे महिला मोठ्या प्रमाणात आहेत. विचार मंचावर आपल्या एकच एकवीरा होती आणि या एकवीरा पन्नास टक्के असल्या पाहिजेत. ही समतेची लढाई भारतीय संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आणि म्हणून मोठ्या प्रमाणात इथे महिला आहेत, ज्यांना आम्ही आगरी कोळी भंडारी एकवीरा म्हणतो, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. भगवान बुद्धांनी पेरलेली जी तत्व या भूमीमध्ये आहेत त्यामध्ये आमच्या कोकणामध्ये जे तत्व आहे ते तुम्हाला मुद्दाम सांगतो की तिकडे लग्नामध्ये हुंडा घेतला जात नाही, हुंडा दिला जात नाही. लग्न लावण्याचं काम महिला करतात, त्यांना धौलारणी म्हणतात. सगळी इकॉनॉमी आहे, अर्थशास्त्र हे महिलांकडे आजही आमच्या कोळींकडे आहे. आणि मुलीच्या जन्माचं स्वागत केलं जातं. आता बीड हे चर्चेत आहे, तिकडे सगळ्यात मोठ्या स्त्री भ्रूण हत्या झाल्याच्या मशीन सापडल्या, परंतु भगवान बुद्धांच्या विचारांनी स्त्री भ्रूण हत्या आमच्या कोळीवाड्यात होत नाही. आणि याला पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात आज आहेत. मी सगळ्यांचा उल्लेख नाही केला तरी आमचे राहुल जे आहेत त्यांचा उल्लेख करणं मला गरजेचं आहे, कारण मी खालून कोकणातून बोलतो आणि ते पुण्यातून सगळ्यांना सगळ्यांची माझी भेट घडवून देतात. त्या पत्रकार बांधवांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून हा कार्यक्रम आज राष्ट्रीय स्वरूपाचा आहे. आणि म्हणून ही जी आई एकवीरा आहे कारल्याची, ती भगवान बुद्धाची आई आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला मी डोळसपणे सांगतो, एकवीरा आईच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यात आपण जा, तिथे फक्त एकवीरा नाही तर दुसरी एक आई आहे, तिचं तोंड बौद्ध लेण्यांकडे आहे, तिचं नाव आहे महाप्रजापती, जिने जी अंगावर भगवं वस्त्र घालते, हिरवं घालत नाही, म्हणजे ती संन्यासिनी आहे, भिक्कुणी आहे, तिथे आपण गेलं पाहिजे. हे सगळं सांगायचं कारण असं आहे की व्यावहारिक दृष्टीने आपण या कार्यक्रमात आलात, टेक्सास दादा आणि त्यांच्या सगळ्या मित्रांनी तुम्हाला बोलवलं, परंतु सगळ्या महिलांचं असं म्हणणं असतं की कुठल्याही कार्यक्रमात गेल्यानंतर आमच्या संसारात सुख येणार आहे का? सुख हे सत्यनारायण पूजेने येईल, सुख हे लक्ष्मीच्या व्रताने येईल किंवा सुख हे संतोषी मातेच्या व्रताने येईल, असं पर्यंत आतापर्यंत सांगितलं जात होतं. पण आमच्या जीवनात ही सगळी व्रतवैकल्य या देवदेवतांच्या पूजा करून कधीच सुख आलं नव्हतं. आज तुम्ही जे सगळे बसलेले आहात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षामुळे इथे बसलेले आहात. आपल्याला काय कुठल्या या देवदेवतांचे आशीर्वाद कधीच भेटले नाहीत, त्याची आम्ही चर्चा करत नाही. आणि चर्चा करत नसल्यामुळे बाकीच्या लोकांना असं वाटतं की बाबा आंबेडकर आंबेडकर बुद्ध बुद्ध करून काय सुख मिळणार आहे का, मोक्ष मिळणार आहे का? तर ते तिथे सिद्ध झालेली गोष्ट आहे. कुठे? प्रयागराजला, की सुख राहिलं बाजूला, स्वतःची बायको, स्वतःची आई, स्वतःची मुलं आम्हाला गमवावी लागली आणि ते दुःख कमी की काय म्हणून त्याला लोकांनी म्हटलं हा मोक्ष आहे. आणि म्हणून धम्मभूमी म्हणजे काय, तर धम्मभूमी म्हणजे माणसाला जगावं कसं हा शिकवणारा विषय आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो की मला सुद्धा हा विचार अनेक बौद्ध बांधवांनी दिला. त्यातले एक अशोक अंकुश नावाचे ग्रस्त हे पुण्यातले होते, त्यांचा परवा मृत्यू झाला अटॅकने, आमच्या नवी मुंबईत राहत होते. त्यांच्याबरोबर प्रेमरत्न चौकेकर प्राध्यापक आणि संभाजी भगत होते, त्यांनी मला या मार्गावर आणलं. त्यांचा परवा एक मृत्यू झाला. तर प्रश्न असा आहे की आम्ही सगळे मागासवर्गीय O B C, S C, S T यांच्या मुक्तीचा कुठलाच मार्ग मनुस्मृतीच्या किंवा या ब्राह्मण्यामध्ये नाही, तर गुलामीचा आहे. आणि यातून जे लोक प्रगती करतात त्या प्रगतीची चर्चा इथे झाली पाहिजे. महिलांना आपण हे बोलायला सांगितलं पाहिजे. मी मुद्दामून हे सांगतो की लोकांना आता काय पाहिजे की या देशामध्ये जगण्याचा एक मार्ग पाहिजे आणि तो मार्ग आहे धम्म मार्ग. तो सुखाचा झाला पाहिजे, मुक्तीचा झाला पाहिजे. परंतु या सगळ्या वातावरणात ते सांगणं अवघड आहे. आम्ही ओबीसीमध्ये काम करतो, पण अशा प्रकारच्या कार्यक्रमाला किती ओबीसीना घेऊन येतो असा प्रश्न मला अनेक बौद्ध बांधव विचारायचे. माझ्यासोबत आज माझ्याकडे एक मोकल काका म्हणून आहेत की जे माझ्याबरोबर आलेत, जिल्हा नियोजनाचे अधिकारी होते जिल्ह्याच्या लेवलला. दादा तुम्हाला मी उभं करेन, उभं राहा. श्रीधर मोकल नावाचे हे अधिकारी आहेत आणि हे आमच्या चिरनेर गावात जिथे जंगल सत्याग्रह झाला होता तिथे आपल्या घरातून लोकांना विपश्यना शिकवतात, म्हणजे ध्यान ध्यानधारणा शिकवतात. तुम्हाला सांगतो, जितकी वास्तू महत्वाची आहे तितकी टेक्सास दादा गायकवाडांसारखे कार्यकर्ते, विचारवंत आणि आमच्या मोकल सरांसारखी माणसं महत्वाची आहेत की ज्यांनी खरा धर्म किंवा खरा धम्म म्हणजे काय या देशाला देण्याची आज खरी गरज आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी राहुल खांडेकरांना बोललो, हा कार्यक्रम साधा कार्यक्रम नाही, ह्या कार्यक्रमाला फार मोठा मीडिया असला पाहिजे, त्याचं प्रसारण राष्ट्रीय स्तरावर झालं पाहिजे. कारण जे प्रयागराजला मिळत नाही ते धम्मभूमी देहू रोडला भेटतं हा सांगण्याचं एक प्रतीक आहे. आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत जीवनातलाच मी अनुभव सांगतो, तत्वज्ञान सांगत नाही. कारण भगवान बुद्धांनी सांगितलं, तुम्ही हजारो ग्रंथ वाचा, एक लाख पुस्तकांच्या ग्रंथालयाचे प्रमुख व्हा, परंतु त्यातला एकही अनुभव तुमचा नसेल तर ते ज्ञान व्यर्थ आहे. आणि म्हणून आपण जगत असताना जे काही शिकलोय ते दुसऱ्याला सांगणं, त्याचं मोजमाप करणं हे फार गरजेचं आहे. इथे बसलेल्या मावश्या असतील, त्यांनी खूप संघर्ष केला असेल. मला माहित आहे, माझी आई सुद्धा शेतकरी होती आणि वीस पर्यंत अंक तिला यायचे, दोन दहा म्हणजे दोन हातांची दहा बोटं आणि पायाची दहा बोटं, असं करून वीस पर्यंतच अंक यायचे. शाळेत गेलीच नव्हती. पण तिने मला शिकवलं, सांगितलं संध्याकाळ झाली की तो अभ्यासाला बस, आणि अभ्यासाला नाही बसला तर मग आमच्याकडे भुतारा असतो ना, झाडू, माहित आहे का, नारळाच्या कान्यापासून बनवला, तो काढणार. तर माझ्या आईने तो संस्कार मला दिला अशिक्षित असताना. सांगायचा मुद्दा असा, परंतु हे सगळे संस्कार घेऊन पण हिंदू समाजातला बावन्न टक्के ओबीसी वर्ग ज्याला सत्य आजही कळत नाही, आणि ते सांगण्याचं काम धम्मभूमीचं आहे. हे धम्मभूमी फक्त जमीन नाही, तर ही महाराष्ट्रामधली अत्यंत ऐतिहासिक अशी भूमी आहे. आणि या धम्मभूमीतला एक सुपुत्र आमच्याकडे आला आणि त्यांनी मला सांगितलं मार्गावर चला. मी शिक्षक होतो. शिक्षक असताना ज्या गोष्टी मला माहित नव्हत्या त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव, सावित्रीमाईंचं फुल्यांचं नाव हे मला ओबीसी असून माहित नव्हतं. हे सांगितलं सगळं बौद्ध बांधवांनी. आणि हे सांगत असताना आम्हाला गुलामगिरी काय असते ते पण सांगितली. आज देश खऱ्या अर्थाने गुलाम आहे. बघा, अमेरिकेतल्या काही लोकांना आज विमानाने अमेरिकेने आपल्याकडे पाठवलंय, तुम्ही पाहिलं असेल. आणि ते आलेले लोक सांगतात की आमच्या हातात बेड्या घातल्या होत्या, पायात बेड्या घातल्या होत्या, कमरेला बेड्या होत्या आणि आम्हाला शौचाला जाऊच दिलं नाही. आणि ही गोष्ट आपल्या देशाच्या पंतप्रधानांना सांगतात ते लोक, तेव्हा असं सांगतात की अमेरिकेच्या तो व्यवस्थेचा भाग आहे. आता हातात बेड्या घातल्यानंतर आपल्याला पोलिसांनी इथे आपण काय म्हणतो, हा गुलाम आहे किंवा हा चोर आहे किंवा गुन्हेगार आहे. अमेरिकेतले लोक जेव्हा असं बेड्या घालून इथे आले तेव्हा त्या बेड्यांचा अर्थ आपल्या देशाच्या परराष्ट्र मंत्र्याला कळत नाही. याचा अर्थ आहे गुलाम आहात तुम्ही. तुम्हाला तुम्हाला अमेरिकेने गुलामासारखं वागवलंय, पण ती गुलामी समजत नाही. अशा प्रकारचा वर्तमान भारत आहे. आणि म्हणून ही गुलामी आपण समजावून सांगितली पाहिजे. माझ्या व्यक्तिगत जीवनात ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, भगवान बुद्धांचा तर्कवादी विज्ञानवादी विचार मी स्वीकारला, तेव्हा मी पहिल्यांदा नोकरी सोडली, समाज प्रबोधनात आलो. आणि समाज प्रबोधन करता करता की आज आपल्या नोकऱ्या आणि आरक्षण सुद्धा सरकारने संपवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला उद्योगधंद्याची वाटचाल करायची वेळ आलेली आहे, हे सत्य आहे. टेक्सास दादा, इथे केवळ आपल्या माणसांना धम्म तर सांगायचाच आहे, पण त्यांच्या जीवनाचा संघर्ष इतरांपेक्षा वेगळा आहे. आपली माणसं आज रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी सांगतो, माझ्या अनुभवाने सांगतो, माझ्या जीवनामध्ये भगवान बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, आई एकविरा, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे जीवनामध्ये अत्यंत आत्मविश्वासाने मी उभा राहिलो. हे का सांगावं लागतं? कारण खोट्या सत्यनारायण कथा सांगून ब्राह्मणांनी पैसे पण घेतले आणि आम्हाला गुलाम पण केलं. आणि म्हणून आपल्या लोकांना सत्य सांगण्याचे जे जे मार्ग आहेत ते आपण सांगावे. आजच्या कार्यक्रमामध्ये इथे जे श्रीधर मोकल आलेले आहेत ते आमच्या समाजात ते काम करतात. आणि तुम्हाला माहित आहे की हिंदू समाजाला जाग करण्याचं फळ बाबासाहेबांना काय भेटलं? बाबासाहेबांना आजही लोकसभेत जो सन्मान पाहिजे तो भेटत नाही, महात्मा ज्योतिबा फुलांना भेटत नाही, सावित्रीबाई फुलांना भेटत नाही. म्हणून टेक्सासजी, आपला संघर्ष मोठा आहे. तुम्ही आम्हाला तिकडून बोलवलं याबद्दल मी धन्यवाद देतो. आज चेंबूरमध्ये माहुल कोळीवाड्यामध्ये फार मोठा आगरी कोळी महोत्सव आहे. आमचे तिकडचे सगळे कोळी बांधव ते करतायत. परंतु कार्यक्रमाची निवड करताना माणसाच्या बुद्धीला जागृत करणारा कार्यक्रम जास्त महत्वाचा आहे आणि अंधश्रद्धा निर्माण करणारा कार्यक्रम वाईट आहे. ही निवड आपल्याला करावी लागते, मग तो कार्यक्रम आमचा असेल किंवा अन्य कुणाचा आहे. म्हणून या कार्यक्रमाला मी धन्यवाद देतो. असंच तुम्ही बहुजन समाजाच्या लोकांना इथे बोलवत चला आणि महिला पन्नास टक्के विचार मंचावर दिसल्या पाहिजेत ही आई एकविरेकडून मी आपणास प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय.